सोनेरी कोल्हीचा सुटकेचा प्रवास. कल्याण-शीळ रोडवरील पडले गावातली सकाळ नेहमीसारखी शांत होती. पण त्या दिवशी मात्र मुक्त रेसिडेन्सी परिसरात काहीतरी हालचाल जाणवत होती. रहिवाशांना एखादा वन्यप्राणी भटकत असल्याचा संशय आला. त्यांनी तत्काळ ही माहिती शिळफाटा अग्निशमन दलाला दिली. दलाने याची नोंद घेऊन त्वरित ठाणे वन विभागाला कळवले. ही माहिती मिळताच ठाणे वन परिक्षेत्र अधिकारी माननीय श्री. नरेंद्र मुठे यांनी परिस्थितीचे गांभीर्य ओळखले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली वनविभागाचे पथक काही क्षणातच घटनास्थळी पोहोचले. त्यांच्यासोबत ‘V Charitable Trust’ आणि ‘DLAW’ संस्थेचे अनुभवी वन्यजीव स्वयंसेवक श्री. विशाल कंथारिया यांचे पथकही तत्परतेने जोडले गेले. वन परिमंडळ अधिकारी श्री. संदीप सिताराम मोरे आणि कळवा वन परिमंडळातील कर्मचारी यांनी रेस्क्यूची आखणी सुरू केली. थोड्याच वेळात ते सर्वजण शांतपणे परिसराची पाहणी करू लागले. काही अंतरावर त्यांना एक सुंदर मादी सोनेरी कोल्ही दिसली. तिचे वय अंदाजे एक ते दोन वर्षे असावे. घाबरलेली असली तरी ती शांतपणे परिस्थिती पाहत होती. ही कोल्ही वन्यजीव संरक्षण कायदा, एकोणीसशे बहात्तर मधील शेड्यूल एक अंतर्गत संरक्षित असल्याने तिची काळजीपूर्वक सुटका करणे अत्यावश्यक होते. पथकाने अत्यंत संयम, दक्षता आणि कौशल्याचा वापर करून तिला सुरक्षितरित्या ताब्यात घेतले. काही क्षणांसाठी परिसरात ताण होते, पण पथकाने परिपूर्ण नियोजन आणि अनुभवाच्या जोरावर रेस्क्यू यशस्वीरित्या पूर्ण केला. यानंतर त्या मादी कोल्हीला पुढील वैद्यकीय तपासणीसाठी आणि निरीक्षणासाठी डायघर येथील वन्यजीव परागमन केंद्रात हलवले. तपासणीनंतर तिची प्रकृती स्थिर असल्याचे सांगण्यात आले. तिचे आरोग्य पुन्हा सुरळीत होताच वन्य विभागाच्या नियमानुसार पुढील कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. शेवटी ठाणे वन परिक्षेत्र अधिकारी माननीय श्री. नरेंद्र मुठे यांनी नागरिकांना आवाहन केले की कोणताही वन्य प्राणी आढळल्यास घाबरू नका, स्वतःहून कारवाई करू नका. त्वरित वन विभागाच्या हेल्पलाईन क्रमांक वन नाईन टू सिक्स वर संपर्क साधा. वन्यजीवांचे संरक्षण ही सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. धन्यवाद.